हो, कैची आणून घ्या, खाली करून घ्या बॅनर लवकर. काय झालं आता? कशा रडत? जाऊ नको बाबा, बॅनर लावत आहे. तू इकडे ये. उद्या छोटे. ए चल ये, पाऊस येत आहे. हे पण मॅट कशी ओली होऊन राहिली आहे. चला चला खाली चला चला चला. सध्याचे दोन तीन ठोकून द्या ना.
जातच नाही त्याच्या.
चला, आता हे आतमध्ये पाणी येते, त्यामुळं बॅनर लावा लागून राहिले दाराला. पावसात आडवं तेडवं पाणी आलं तर पुरं पाणी आतमध्ये येते. ही बघा कशी पावसात नखरे करून राहिली. अरे घे घे घे, तसंच पाहिजे, घे. ऐकत नाही ना तू. मग ये आता, चल लवकर चल. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहे 5:30. पाऊस सुरू झाला आहे बारीक बारीक. हे ruhi काही ऐकत नाही, वर आलेली आहे. मी हिला घ्यायला आलेली आहे. ruhiची आजी आणि प्रांजूची आई आणि आजी आजच गेल्या मगाशी 3 वाजता. आज बघा पाऊस झाला आहे सकाळपासून बारीक बारीक सुरू.
मुझे तो कितनी मौसम में छान लगती.
ये लवकर ये रू, इकडे ये. ये ruhi, आपण ये व्हिडिओ बनवू. ये ये लवकर लवकर ये, पाऊस येत आहे.
मुझे नहीं जाना.
काय मुझे नाही जाणार? स्वप्नील ये रे, बघ रे, हे कशी नाटक करून राहिले. बघा आमच्या इथचे झाडं खूप छान झालेले आहे एरीफॉर्मचे. चल ग चल. हे पहा, हे बघा.